श्रीमद भगवद्गीता भाग चोवीसावा. मागील तेविसाव्या भागातील अकराव्या अध्यायाच्या marathi श्लोकांच्या अर्थात आपण काही अर्थ पाहिला. उर्वरित श्लोकांचा भाग, त्यांचा अर्थ आपण या भागात पाहू आणि यापुढील बाराव्या अध्यायाच्या महात्म्याची कथा या चोवीसाव्या भागात पाहू. त्याआधी पाहूया मागील अध्यायातील उर्वरित श्लोकांचा अर्थ. हे देवा, वडील जसे पुत्राचे, मित्र जसे मित्राचे आणि पती जसे आपल्या प्रियतम पत्नीचे अपराध सहन करतात, तसेच आपणही माझे अपराध सहन करण्यास योग्य आहात. पूर्वी न पाहिलेले आपले हे आश्चर्यकारक रूप पाहून मी आनंदित झालो आहे आणि माझे मन भीतीने अतिशय व्याकुळही होत आहे. म्हणून आपण मला ते चतुर्भुज विष्णुरूपच दाखवा. हे देवेशा, हे जगन्निवासा, प्रसन्न व्हा. मी पहिल्यासारखेच आपणाला मुकुट धारण केलेले तसेच गदा आणि चक्र हातात घेतलेले पाहू इच्छितो. म्हणून हे विश्वस्वरूपा, हे सहस्त्रबाहो, आपण त्याला त्याच चतुर्भुज रूपाने प्रकट व्हा. श्री भगवान कृष्ण म्हणाले, हे अर्जुना, मी तुझ्यावर अनुग्रह करण्यासाठी आपल्या योगशक्तीच्या प्रभावाने हे माझे परमतेजोमय सर्वांचे आदी सीमा नसलेले विराट रूप तुला दाखवले. ते तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणीही यापूर्वी पाहिले नव्हते. हे अर्जुना, मानव लोकात अशा प्रकारचा विश्वरूपधारी मी वेदांच्या आणि यज्ञांच्या अध्ययनाने, दानाने, वैदिक कर्मांनी आणि उग्र तपश्चर्यांनी देखील तुझ्याखेरीज दुसऱ्याकडून पाहिला जाणे शक्य नाही. माझे या प्रकारचे हे भयंकर रूप पाहून तू भयभीत होऊ नकोस, गोंधळून जाऊ नकोस. तू भीती सोडून प्रीतियुक्त अंतःकरणाने तेच माझे हे शंखचक्र गदा पद्म धारण केलेले चतुर्भुज रूप पुन्हा पहा. संजय म्हणाला, भगवान वासुदेवांनी अर्जुनाला असे सांगून पुन्हा तसलेच आपले चतुर्भुज रूप दाखवले आणि पुन्हा महात्म्या श्रीकृष्णांनी सौम्य रूप धारण करून भयभीत अर्जुनाला धीर दिला. अर्जुन म्हणाला, हे जनार्दना, आपले हे अतिशय शांत मनुष्य रूप पाहून आता माझे मन स्थिर झाले आणि मी माझ्या मूळ स्थितीला प्राप्त झालो आहे. श्री भगवान म्हणाले, माझे जे चतुर्भुज रूप तू पाहिलेस ते पाहावयास मिळणे अतिशय दुर्लभ आहे. देवसुद्धा नेहमी या रूपाच्या दर्शनाची इच्छा करत असतात. तू जसे मला पाहिलेस तशा माझ्या चतुर्भुज रूपाचे दर्शन वेदांनी, तपाने, दानाने आणि यज्ञानेही मिळणे शक्य नाही. परंतु हे परंतप अर्जुना, अनन्य भक्तीने या प्रकारच्या चतुर्भुजधारी मला प्रत्यक्ष पाहणे, तत्वतः जाणणे तसेच माझ्यात प्रवेश करणे अर्थात माझ्याशी एकरूप होणेही शक्य आहे. हे अर्जुना, जो पुरुष केवळ माझ्याचसाठी सर्व कर्तव्यकर्म करणारा, मलाच परम आश्रय मानणारा माझा भक्त आसक्तिरहित असतो आणि सर्व प्राणीमात्राविषयी वैरभाव बाळगत नाही, तो अनन्य भक्त मलाच प्राप्त होतो. श्रीमद भगवद्गीता अध्याय अकरावा समाप्त. हा होता श्रीमद भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायाचा श्लोकांचा अर्थ. पुढील भागात पाहत आहोत श्रीमद भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायाच्या महात्म्याची कथा. हरिओम तत्सत. श्रीमद भगवद्गीता महात्म्य.
भाग चोवीसावा. श्रीमद भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायाच्या महात्म्याची कथा आपण पाहणार आहोत. श्रीमद भगवद्गीता बाराव्या अध्यायाचे महात्म्य. श्री महादेव म्हणाले, पार्वती, दक्षिणेला कोल्हापूर नावाचे एक शहर आहे. ते सर्व प्रकारच्या सुखांचा आधार, सिद्ध महात्म्यांचे निवासस्थान आणि सिद्धी प्राप्त करून देणारे पवित्र क्षेत्र आहे. पराशक्ती भगवती लक्ष्मीचे ते मुख्य पीठ आहे. सर्व देवता तिची सेवा करतात. पुराणात प्रसिद्ध असणारे हे तीर्थक्षेत्र भोग आणि मोक्ष देणारे आहे. तेथे कोट्यावधी तीर्थे आणि शिवलिंगे आहेत. रुद्रगयाही तेथेच आहे. हे नगर लोकात अतिशय प्रसिद्ध आहे. एके दिवशी एक तरुण राजकुमार तेथे गेला. त्याचा रंग गोरा, डोळे कमळासारखे सुंदर, मान शंखासारखी, खांदे पुष्ट, रुंद छाती आणि बाहू लांबसडक होते. शहरात प्रवेश करताच चहूकडे महालांची शोभा पाहत तो महादेवी श्री महालक्ष्मीच्या दर्शनासाठी उत्कंठित होऊन मणिकर्णिका तीर्थात स्नानासाठी गेला. स्नान करून त्याने पितृतर्पण केले. नंतर मंदिरात जाऊन महामाया महालक्ष्मीला नमस्कार करून त्याने तिची भक्तिभावाने स्तुती करण्यास आरंभ केला. राजकुमार म्हणाला, जिच्या अंतःकरणात अमाप दया आहे, जी सर्व कामना पूर्ण करणारी आहे, तसेच जिच्या केवळ कटाक्षाने साऱ्या जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय होतात, त्या जगन्माता महालक्ष्मीचा जय जयकार असो. ज्या शक्तीच्या साहाय्याने व आज्ञेने ब्रह्मदेव सृष्टी रचतात, श्री vishnu जगाचे पालन करतात आणि भगवान रुद्र साऱ्या विश्वाचा संहार करतात, त्या उत्पत्ती, स्थिती, पालनशक्तीचे पालनशक्तीने संपन्न असणाऱ्या भगवती पराशक्तीचे मी भजन करतो. हे कमले, योगी तुझ्या चरणांचे चिंतन करतात. हे कमलालये, तू स्वतःच्या स्वाभाविक सत्तेने आमच्या इंद्रियांना कळणाऱ्या विषयांना जाणतेस. संकल्प विकल्प करणारे मन तूच निर्माण करतेस. इच्छा आणि ज्ञान आणि क्रिया या तिन्ही शक्ती ही तुझीच रूपे आहेत. तूच परमज्ञान स्वरूप आहेस. तुझे स्वरूप कलारहित, निर्मळ, नित्य, निराकार, दोषरहित, अनंत, निर्भय, निराधार, निरामय आहे. हे देवी, तुझ्या महिम्याचे वर्णन कोण करू शकेल? षटचक्रांचे भेदन करून अंतःकरणाच्या बारा स्थानात जी विहार करते, अनाहत, ध्वनी, बिंदू, नाद, कला ही जिचीच रूपे आहेत, त्या माता महालक्ष्मीला मी नमस्कार करतो. माता, तू आपल्या मुखचंद्रातून प्रकट होणाऱ्या अमृत प्रवाहाला प्रभावित करतेस. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी वाणी तूच आहेस. जगाच्या रक्षणासाठी तूच अनेक अवतार धारण करतेस. हे अंबिके, तूच ब्राह्मी, वैष्णवी, माहेश्वरी या शक्ती आहेस.
वाराही, महालक्ष्मी, नारसिंही, ऐंद्री, कौमारी, चंडिका, lakshmi, सावित्री, चंद्रकला, रोहिणी ही सारी तुझीच रूपे आहेत. भक्तांचे मनोरथ पूर्ण करणारी कल्पलता तूच आहेस. हे परमेश्वरी, माझ्यावर कृपा कर. अशी स्तुती केल्यावर प्रसन्न झालेली भगवती महालक्ष्मी प्रत्यक्ष स्वस्वरूपात प्रगट होऊन म्हणाली, राजपुत्रा, मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. तू तुला हवा तो वर माग. राजपुत्र म्हणाला, माते, माझ्या वडिलांनी राजा बृहद्रथ यांनी अश्वमेध यज्ञाला सुरुवात केली होती. दुर्दैवाने ते रोगग्रस्त होऊन मरण पावले. याचवेळी पृथ्वी परिक्रमा करून आलेल्या घोड्याला यज्ञस्तंभाला बांधून ठेवले होते. तोच घोडा त्याचे बंधन कापून रातोरात कोठेतरी कोणीतरी पळवून नेला. त्याच्या शोधासाठी मी काही सैनिकांना पाठवले होते, परंतु त्यांना तो न सापडल्याने ते रिकाम्या हाती परत आले. तेव्हा मी ऋत्विजांची अनुज्ञा घेऊन तुला शरण आलो आहे. हे देवी, जर तू माझ्यावर प्रसन्न झाली असशील तर माझ्या यज्ञाचा घोडा मला परत मिळेल असे कर, म्हणजे माझा यज्ञ पूर्ण होईल आणि मी पित्याच्या ऋणातून मुक्त होईन. शरणागतांवर दया करणाऱ्या जगज्जननी श्री महालक्ष्मी, एवढाच वर मला दे. श्री भगवती महालक्ष्मी म्हणाली, राजकुमार, माझ्या मंदिराच्या दाराशी एक सिद्ध समाधी नावाचा ब्राह्मण आहे. तो माझ्या आज्ञेने तुझे काम पूर्ण करेल. श्री महालक्ष्मीने असे सांगितल्यावर राजकुमार सिद्ध समाधीजवळ येऊन त्याच्या चरणांना प्रणाम करून काही न बोलता हात जोडून उभा राहिला. तो ब्राह्मण त्याचे मनोगत ओळखून म्हणाला की तुला जगन्मातेने पाठवले आहे. तिच्या आज्ञेवरून तुझी इच्छा मी पूर्ण करतो. एवढे बोलून त्या मंत्रवेत्या ब्राह्मणाने सर्व देवतांना तेथेच आकर्षून घेतले. सर्व देवता हात जोडून थरथर कापत असलेल्या राजकुमाराला दिसल्या. तेव्हा त्या श्रेष्ठ ब्राह्मणाने सर्व देवतांना आज्ञा केली की देवांनो, या राजपुत्राच्या अश्वमेध यज्ञाचा घोडा रातोरात इंद्राने चोरून कोठेतरी लपवला आहे. तो लागलीच याला आणून द्या. ते ऐकताच देवांनी यज्ञाचा घोडा आणून दिला आणि ते मुनीची आज्ञा घेऊन निघून गेले. त्या सिद्ध समाधीने देवांना बोलावून आपला घोडा आणून दिला. हे पाहून राजकुमाराने मुनीच्या चरणांना प्रणाम करून म्हटले की महर्षे, आपले सामर्थ्य अलौकिक आहे. असे काम केवळ आपण करू शकतात, दुसरा कोणी नाही. माझी आपल्या चरणांपाशी एक विनंती आहे, ती ऐका. माझे वडील बृहद्रथ अश्वमेध यज्ञाला प्रारंभ झाल्यावर रोगाने मरण पावले, परंतु त्यांचे शरीर अजून तापलेल्या तेलात सुकवून ठेवलेले आहे. हे श्रेष्ठ साधो, आपण ते परत जिवंत करा. हे पाहून महामुनी ब्राह्मणाने काहीसे हसून म्हटले की यज्ञमंडपात जेथे तुझ्या वडिलांना ठेवलेले आहे तेथे आपण जाऊ. असे म्हणून राजकुमारासह यज्ञमंडपात जाऊन सिद्ध समाधीने बृहद्रथ राजाच्या शवाच्या मस्तकावर गीतेचा बाराव्या अध्यायाचे जपाने अभिमंत्रित झालेले पाणी शिंपडले.
ताबडतोब राजा जिवंत होऊन उठून बसला. त्याने त्या ब्राह्मणाकडे पाहून विचारले की धर्मस्वरूप, आपण कोण आहात? तेव्हा राजकुमाराने पहिल्यापासूनची सारी हकीकत वडिलांना सांगितली. आपल्याला जीवदान देणाऱ्या ब्राह्मणाला नमस्कार करून बृहद्रथ राजाने विचारले की ब्राह्मण, कोणत्या पुण्याईने आपल्याला ही अलौकिक शक्ती प्राप्त झाली? ब्राह्मण म्हणाला की राजा, मी दररोज आळस सोडून गीतेच्या बाराव्या अध्यायाचा जप करतो, त्यामुळे मला ही शक्ती मिळाली आहे. हे ऐकून यज्ञातील ब्राह्मणांसह राजाने त्या ब्रह्मर्षीकडून गीतेच्या बाराव्या अध्यायाचे अध्ययन केले. त्याच्या अभ्यासाने या साऱ्यांनाच सद्गती मिळाली. इतरही कित्येक जण त्याच्या पाठाने मोक्षाला गेले. इति शुभम. हा होता भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायाचं महात्म्य सांगणारा कथेचा भाग. पुढे पंचवीसाव्या भागात आपण या बाराव्या अध्यायाच्या श्लोकांचा अर्थ समजून घेऊया. धन्यवाद. हरिओम.